एकच नारा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान संघटनेचा, राष्ट्रीय आरोग्य अभियान संघटनेचा, राष्ट्रीय आरोग्य अभियान संघटनेचा.
कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, एकच नारा. अरे कोण म्हणतंय देत नाही?
आम्ही अ, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी अ, कर्मचारी एकत्रीकरण समिती जिल्हा जालना. आम्ही एकोणीस ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये राज्यभर हे आंदोलन, कामबंद आंदोलन सुरू झालेलं आहे. जालना जिल्ह्याने एकवीस ऑगस्टपासून हे आंदोलन, कामबंद आंदोलन चालू केलेलं आहे. तर मला शासनाला विनंती आहे की आमची बावीस ऑगस्ट रोजी आमची बैठक झाली अ, मुंबई ऑफिसला, तर त्या तिथं आम्हाला मीटिंगमध्ये समाधानकारक काही उत्तर काही भेटलं नाही. तर मला कळकळीची विनंती आहे शासनाला की शासनाने आमच्याबद्दल, अ, समायोजनाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी विचार करावा आणि तात्काळ एक केडर तरी कमीत कमी त्याचा आदेश काढण्यात यावे आणि बाकीच्या ज्या समायोजनाबाबत आमच्या अ, ज्या आहे मागण्या आहेत आणि बाकी वेतनवाढीची मागणी आहे, त्यांनी तात्काळ शासनाने अंमलबजावणी करून त्याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा.
एकूण किती कर्मचारी सगळे संपामध्ये?
संपामध्ये आठशे एकोणचाळीस कर्मचारी जिल्ह्या जालन्यातले.
टेक्निकलचे पद भरणार होते ना
टेक्निकलच्या पदा तेच टेक्निकलच्या पदासाठीच आम्ही आता पहिले त्यांनी अ, शासनाने सांगितलं होतं की टेक्निकल पदाबद्दल आम्ही पहिले आदेश काढू. टेक्निकल पदाचे आतापर्यंत काही आदेश निघालेले नाही. तर शासनाने त्याचा विचार करून लवकरात लवकर त्याचे आदेश जारी करावे.
एकवीस तारखेपासून तुम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेले आहात. आतापर्यंत काही प पत्रव्यवहार किंवा कोणी भेटायला आलंय का आरोग्य विभागातलं?
आरोग्य विभागाचं कोणी भेटायला आलं नाही, आतापर्यंत कोणी झाले नाही.
काय नाव आपले? तुमचं नाव सांगा.
मनोज जाधव, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी एकत्रीकरण समिती, जालना.